धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघ निवडणूक बिनविरोध अध्यक्षपदी मनोज गर्दे तर उपाध्यक्षपदी अतुल पाटील यांच्या करणेसह बिनविरोध निवड. याबाबत अधिक वृत्त असे की तत्कालीन अध्यक्ष यांचा निवडणूक कार्यकाळ संपल्याने त्यांनी राजीनामा दिला. सदर धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाची निवडणूक प्रक्रिया घेण्यात आली. या अगोदर सर्व सभासदांचे नाव नोंदणी, त्यानंतर निवडणूक कार्यक्रम या ठिकाणी जाहीर करण्यात आला. तर यावेळेस निवडणुकी कार्यक्रम प्रसंगी या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मिलिंद बैसानी यांनी कामकाज पाहिले, तर यासाठी कोर कमिटीचे देखील मार्गदर्शन लाभले. यावेळेस दोन हजार चोवीस ते दोन हजार सव्वीस या द्विवार्षिक कालखंडासाठी सदरची ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. तर यावेळी धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघ नूतन अध्यक्ष म्हणून अध्यक्षपदी मनोज गर्दे, उपाध्यक्ष शहर अतुल पाटील, ग्रामीण उपाध्यक्ष अरुण धोबी, सरचिटणीस सचिन बागुल, कोषाध्यक्ष तुषार बापना, प्रांतिक प्रतिनिधी प्रकाश शिरसाट, कार्यकारिणी सदस्य मोहन मोरे, कार्यकारिणी सदस्य पुरुषोत्तम पाटील, कार्यकारिणी सदस्य मनोहर सोलंकी, कार्यकारिणी सदस्य राजेंद्र भावसार उर्फ राजूभाऊ पेठेवाले, कार्यकारिणी सदस्य रवींद्र नगराडे, कार्यकारिणी सदस्य राकेश गाळणकर, कार्यकारिणी सदस्य संतोष ताडे, कार्यकारिणी सदस्य रेखचंद जैन, कार्यकारिणी सदस्य दीपक शिंदे, कार्यकारिणी सदस्य आकाश सोनवणे, कार्यकारिणी सदस्य जमील शहा, तसेच स्वीकृत सदस्य म्हणून अशोक तोटे, पंकज पाटील, वाल्मिक पाटील, आवेश खान, प्रदीप राजपूत आदींची या ठिकाणी बिनविरोध निवड करण्यात आली असून सन दोन हजार चोवीस ते दोन हजार सव्वीस या कालखंडासाठी द्विवार्षिक निवडणुकीसाठी सदरची ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. तर यावेळेस निवडणूक अधिकारी मिलिंद बैसाने, माजी अध्यक्ष चंद्रशेखर पाटील, रवींद्र इंगडे, भैया पारेराव, ओम शर्मा आदी सर्व ज्येष्ठ आजी माजी पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात सदर निवडणूक प्रक्रिया पार पडली. तर यावेळेस पत्रकार भवनच्या आवारात एकच जल्लोष व्यक्त करण्यात आला. ढोल ताशांच्या गजरात सदर जल्लोष साजरा करण्यात आला.
अरे किती पळणार आहे, पळणार किती आहे? घ्या घ्या मिलिंद दादा, बोलो बोलो मामा, मिलिंद दादा या लवकर या. नाही ना, तुम्ही वेळ झाला का बघून घ्या आता. काय तुम्ही ऐकत नाही, या.
धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचा, धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचा, बहुजन पत्रकार संघाचा, बहुजन पत्रकार संघाचा, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा.
धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचा.
धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या
सात नंबर
धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या दोन हजार चोवीस ते दोन हजार सव्वीस या कालावधीसाठी धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाची निवडणूक घेण्यात आली. त्यासाठी आधी सभासद नोंदणी करण्यात आली. सभासद नोंदणीच्या नंतर रीतसर निवडणूक जाहीर करून आलेल्या सर्व अर्ज अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरीपासून तर कार्यकारिणीच्या सर्व सदस्यांची अर्ज भरून घेण्यात आले. त्यानंतर माघारीच्या दिवसापर्यंत ज्या छाननीमध्ये वैध ठरलेले अर्ज होते त्याच्यातून काही सदस्यांनी माघार घेतल्यामुळे आजची दोन हजार चोवीस ते दोन हजार सव्वीसची धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाची निवडणूक ही बिनविरोध ठरल्याचं मी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून जाहीर केलं आहे. त्याच्यामध्ये सभागृहाच्या नेतेपदी या दोन वर्षाच्या कालावधीसाठी ज्यांची अध्यक्ष म्हणून जी निवड झाली ते मनोज उत्तमराव गर्दे यांची निवड करण्यात आली. उपाध्यक्ष म्हणून अतुल मनोहरभाऊ पाटील यांची निवड करण्यात आली. तर या धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सेक्रेटरीपदी सचिन बागुल यांची निवड करण्यात आली. प्रांतिक प्रतिनिधी म्हणून प्रकाश दगाजी शिरसाट यांची निवडणूक यांच्या निवड करण्यात आली. तसेच कोषाध्यक्ष म्हणून तुषार दगडूलाल बापना यांची निवड करण्यात आली. तर ज्येष्ठ सदस्यांमध्ये मोहन प्राध्यापक मोहनजी मोरे सरांपासून तर राकेश गायनकरांपासून तर सर्वच अकरा जवळपास सदस्य बिनविरोध हे निवडून आले. रवींद्रजी नगराळे याच्यात निवडून आले आणि त्यानंतर पाच सदस्य हे स्वीकृत म्हणून निवडून आले, असं निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मी आज जाहीर केलं.
चोवीस सव्वीसची जी निवडणूक झाली आणि सर्वसाधारण सभा झाली, त्या सभेमध्ये घटनेप्रमाणे घटनेप्रमाणे माझी माझी जिल्हाध्यक्ष म्हणून अध्यक्ष म्हणून माझी निवड झाली. तसेच उपाध्यक्ष म्हणून अतुल भाऊ पाटील यांची, सचिन बागुल हे स सचिव म्हणून आणि काही कार्यकारिणी सदस्य निवड करण्यात आली. आमच्यावरती जे कार कोर कमिटी आणि धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे जे ज्येष्ठ मार्गदर्शक प पदाधिकारी व सदस्य यांनी आमच्यावर जी जबाबदारी झाली पार पाडली, ती आम्ही चांगल्या प्रकारे दोन वर्ष आम्ही सांभाळू, याला कुठल्याही प्रकारे तडा जाऊ देणार नाही. ही.